गुटख्याची गुजरातमधून वाहतूक, शहादा पोलिसांकडून चोवीस लाखाचा गुटखा जप्त. नंदुरबार. गुटखा विक्री व वाहतुकीस बंदी घालण्यात आली आहे, तरी देखील गुटखा पान मसाल्याची छुप्या पद्धतीने वाहतूक केली जात असल्याचे अनेकदा समोर आले आहे. पोलिसांकडून कारवाई करत हा गुटखा जप्त देखील करण्यात आला आहे. अशाच प्रकारे बंदी असलेला गुटखा व पान मसाला वाहतूक केली जात असताना शहादा पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईत चोवीस लाखाचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्हा गुजरात राज्याच्या सीमेलगत असल्याने गुजरातमधून मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र बंदी असलेला गुटखा महाराष्ट्रात आणला जात असतो. याशिवाय मध्य प्रदेशमधून देखील हा गुटखा आणला जात असल्याचे अनेकदा समोर आले आहे. बंदी असताना देखील इतक्या मोठ्या प्रमाणात गुटख्याची वाहतूक कशी केली जाते असा प्रश्न निर्माण होत आहे. अशाच प्रकारे शहादा पोलिसांनी केलेल्या कारवाईतून समोर आले आहे. अन्न व औषध प्रशासन आणि शहादा पोलिसांची संयुक्तरित्या कार्यवाही केली जात आहे. दरम्यान गुजरात राज्यातून मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात बंदी असलेल्या गुटखा पान मसाला महाराष्ट्रात येत असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे सापळा रचत कारवाई करण्यात आली आहे. मात्र संबंधित विभागाकडून या गुटखा तस्करी करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येत नाही. मात्र पोलिसांकडून करण्यात आलेल्या या कारवाईमुळे गुटखा तस्करी करणाऱ्यांना चांगलीच चपराक बसली आहे. शहादा पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून शहादा पोलिसांनी सापळा रचत चोवीस लाख चौतीस हजार रुपयांचा गुटखा व पान मसाला जप्त केलाय. यात साधारण एक हजार सहाशे वीस पाकिटे गुटखासह ट्रक देखील जप्त करण्यात आली आहे. तसेच ट्रक चालकाविरोधात अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे गुटखा तस्करांचे धाबे दणाणले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Shahada, Nandurbar.